एक भांडे घासणारीची मुलगी CA झाली, स्वाभिमान आहे आपला. एक मजुरीला जाणारा मुलगा प्रांत झाला, कलेक्टर झाला, SP झाला, PSI झाला, स्वाभिमान आहे आपला. आपण कधी बी आपल्या माणसाला कमी लेखायचं नाही. काय मत आहे तुमचं? ती आपली शान आहे. उद्या आपला एखादा डॉक्टर आहे, विद्वान आहे, आपली लोक दरिद्री, तो ना <laughs> त्याचे सगळे लफडे आपल्याला माहीत. आता काय बोलता? चांगलं म्हणा. तुम्ही इतरांचा अभ्यास करा. राठी, जवर, नावंदर, खटोड, शर्मा, वर्मा, बळगट, ही जी मंडळी हे जर वायले निघले ना वायले, त्या दुकानाला फक्त फळी आहे मध्ये, वस्तू इकडे आहे इकडे, इकडं जर मिळाली नाही तर तो म्हणतो इकडे घे. आपली अवलाद तशी नाही. नगरला जाय, तिथं नको घेऊ, तिथं तितका खराब माल कुठंच यानं वाटोळं झालं आपल्या लोकांना. आणि हे जे के माणसाने ही कंपनी जी काढली महाराज, तर ह्या समाजात काळ्या आईची सेवा करणारा एकच वर्ग आहे, शेतकरी. बाकीच्यांना कोणाला घेणं नाही. याच्यावर तुमचं मत काय? या जगात कष्टानं खाणार, 10 लिटर दूध काढी ती शेतकऱ्याची बायको, 3 मुळे उसाच्या तुडी ती सर्दी होईना तिला, याची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? दड त्यालाही मोकळं करीना, तोही गुंतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथाना काय करते त्याला? महाराज कष्ट या जगात फक्त शेतकरीच करतो. काय मत आहे तुमचं? बाकी सगळे लबाड. हा, घामाचा पैसा कोणाचा आहे? शेतकरी. आणि हे सगळं राष्ट्र कोणी जगावलंय? नवरा बायकोन चारच माणसं आहे शेतकऱ्याच्या घरात, त्यांना 4 पोती गहू लागत आहेत, तिनं 8 पोती पिकीत आहे का? बाकीचे 4 की येडपट सांभाळायला यांना काय? आणि दान धर्मही कोण करतोय? शेतकरी. आता शेतकऱ्याच्या घरात जाऊन पहा तुम्ही, 15 माणसांचा स्वयंपाक 15 मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. या हलकट माणसं मोजी द्या, 5 सांगितले आणि 6वा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणते निवांत जेवा, वांग खाता का निवांत जेवा? एवढ्या चपात्या वाढते का शेतकऱ्याला? ते चांगलं गांजा प्यालं तर बैल बसित, तुझ्या चपातीचं काय घेऊन? शेतकऱ्याच्या बायकोला चहा ठेवायला वा, तांब्यातलं पाणी डायरेक्ट पातेल्यात होती ती. हे दरिद्री तसं नाही. अगं पाजी तीच का आला मरायला? शेतकऱ्याच्या घरात अजून आरोळी देऊन चहा येतो, अनारे चहा वजन आहे. हे हलकटांचं तसं नाही, हे खिडकीजवळ जाते. आय आय. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जुडून आमुष आली काय नाही. शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायच्या म्हणजे कपातून बशीत, या हलकटांच्या घरात कपाट डोकाय लागत. अजून एक वर्षानं ह्या श्रीमंतांच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्याने जिबीचा शेंडा बुडवायचा त्याच्यात. आणि त्या बाईनं म्हणायचं बाबाचा प्रसाद घे, आग लाव त्या प्रसाद. अरे सोनं ते सोनं, सोनं ते सोनं, शेतकरी तो शेतकरी. हो आता ऐका, मग ह्या कंपनीची गरज का? तर ह्या कंपनीमुळे एक झालं, थेट विक्रीमुळं त्याची त्याच्या वस्तूची किंमत त्याला योग्य मिळाली. कारण शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये दोन तोटे आहेत. एक, त्याचं जगणं निसर्गाच्या हातात आहे, आणि दोन, त्याने कमवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. आणि या दोन गोष्टीमुळे शेतकरी माग आहे, नाही तर तो कोणालाच खात नाही. शेतकरी फुगीर आहे, त्याला असं कोणचे भोंगे घेऊन बोंबलं तिंडायची गरज नाही. ते आता गुतलंय म्हणून गंमत झाली त्याची. ते खात नाही कोणाला, त्याला काय गरज आहे? त्याचं दूध करा बरं 50 रुपये लिटर, ते माणसं उडीत का नाही दिवसा बरं. आता ते गुतलंय म्हणजे गंमत, ते पाहत आहे 2 लाखाची वाट येत्यात का काय नाही, तर ते त्याला गरज नाही मला. मला तो मुळात राजा आहे शेतकरी मुळात. त्याला जर योग्य भाव मिळाला ना आणि शेतीनं जर निसर्गानं साथ दिली ना, ते खात नाही कोणाला. खाईल ते, त्याच कोणाला रामराम घाला येड आहे का ते? ते म्हणते फळ मला साखरपुड्याला येतो का, रोप लावाय आलं नाक लाव त्या साखरपुड्याला झाल, ते फुगी रे, त्याला गरज नाही. तर ती गंमत आहे झाली, ती गुतलं दोन गोष्टीत. शेती गेली त्याची निसर्गावर आणि त्याने पिकवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. आणि ह्या कंपन्यांमुळे निदान एवढा फायदा झाला की त्याचा माल त्याला कसं तरी विकता येईल. कारण शेती आता, आणि परत सांगून ठेवतो, या देशात एक दिवस तरी शेतकरी राजा होणार आहे, हे ध्यानात ठेवा. थोडे दिवस आलेत आता कंपन्यावाल्यांचा कार्यक्रम जवळजवळ हे MIDC मधले ते आले पिटले, आता त्यांचा विषय मिटला. पोरांनो D.Ed बंद झाले, B.Ed नीट उत्तर द्या, B.Ed बंद झालं, D.Ed बंद झालं, ATD बंद झालं, डिप्लोमाला जवळजवळ कुलूप लागले, 10 वर्षात इंग्लिश मिडियमला कुलूप. मग ह्या देशात एक दिवस बुलटला हॉर्न शेतकरीच वाजवणार.
राजकारणाचंही जवळजवळ भोजापूर झाले, काय त्याच्यात राहिलं नाही काय. त्यात उगाच नाही घरी काम म्हणून हिंडायचं नाही तर त्याच्यातही काय राहिलं नाही आता. राजकारणात काय दम राहिला आता? काय दम राहिला? 3 महिने एकमेकाला मोकार शिव्या दिल्या ना, आता एका कोंबडी कुदले आपण बसलो ना बांबू उपटीत. आपलं झालं वाटोळं. आपण म्हणलो ते काच ते आहे ना काच. तर कार्यकर्ते मंडळी भाऊ आता बास करा, जरा आमच्या टोळीत या, एवढी गळ्यात लटकवा. तिकडे काय राहिलं नाही आता. मला काय राहिलंय? कार्यकर्त्यांना घरातही काय राहिलं नाही. ते शेतकऱ्याच्या घरातली बायको गेल्या गेल्या निदान पाणी तरी घेऊन येते. हे कार्यकर्त्यांच्या बायका पाणी बिणी नाही आणती. पप्या पप्या त्याला विचार खायचंय का कोणाला? त्याला का तो बाहेरून खाऊन आलाय पाय. राजा शेतकरी आहे हो, आणि शेती परवडत का नाही याची कारण सांगतो. आता हे कंपनीची तर भरभराटी होणार आणि ही काळाची गरज आहे. आता तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही शेतीवर बोला, शेतीवर मुद्दा कीर्तन शेतकऱ्यासाठी आहे. शेतीतलं उत्पन्न पहिल्यापेक्षा कमी झालंय, मान्य आहे का तुम्हाला? हा म्हणा नाही तर नाही म्हणा. 70चं ॲव्हरेज 35 वर आलंय एकरी. यंदा तर तुर्यामुळे 35ही निघालं, तुर्यामुळे ॲव्हरेज. आणि यंदा उत्पन्न ऊसाचं ॲव्हरेज यंदा पहिल्यासारखं नाही. मग आता तुम्ही म्हणा शेती तोट्यात काय यायला लागली, त्याला एक 5-6 कारण सांगतो, पटले तर हा म्हणा. वारंवार त्याच जमिनीत तेच पीक घेतल्यामुळं जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली, यावर आपलं मत काय? वारंवार तेच पीक, मेला ऊस तुटला, जूनला रोटा, 1/6 लागवड, पुन्हा 18 महिने त्याच्याकडं पैसा नाही. परिणाम काय झाला? शेती थोडी जरी असली ना महाराज तर थोडासा गॅप घ्यायचा. काय मध्ये तुमचं चेंज करा ते पीक. आता समजा ज्यांचे ऊस तुटलेत ना, आता सहाव्यापर्यंत तर काही लागवड करायची नाही ना, मग 3 महिन्यामध्ये गहू निघून जातोय, 3 महिन्यामध्ये मका निघून जाईल, पण त्या जमिनीला मिनरल सॉल्ट वेगळे मिळतील. वारंवार त्याच जमिनीत तेच पीक घेतल्यामुळं जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. 2, केमिकल युक्त जेवढी औषध आहेत, टाटामेट्री, निरा 71, राऊंड अप, गोल, M45, M35, Avinash, तुम्ही निरा 71 बांधाला मारा आणि 2-3 दिवसानं जा, गवत जातंय पण ती जागा भुसभुशीत होते.
पाय जातो, ज्यामध्ये जमिनीतल्या बॅक्टेरिया गायब झाल्या. परिणाम काय झालाय? शेणखतच जमिनीला मिळत नाही. म्हणजे पिकाला लागणारं पोषक मिनरल जे आहे ते आपल्या जमिनीत राहिलं. हे मान्य आहे का सांगा? चौथं वाक्य, शेतीला पूर्वी बांध असायचे, बांध, आणि बांधावर बाबळीची, लिंबाची, आंब्याची झाडं राहायची, खोडं मोठमोठी राहायची. ती झाडं का राहायची? आज बांध गेला, पोल आला, झाड राहिलं नाही, त्या पिकाला ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडच मिळत नाही. झाडामुळे त्या पिकाला काय मिळायचा? परत सायंटिफिक भाषेत सांगू का शाळेतल्या पोरांना, एक माणूस 24 तासात 21,600 वेळा श्वासोच्छ्वास घेतो. एक माणूस 24 तासात 21,600 वेळा श्वासोच्छ्वास घेतो, म्हणजे आता आणि बाहेर. त्याला 3 सिलेंडरच्या टाक्या एवढा वायू लागतो एका माणसाला 24 तासात. एका टाकीची किंमत 900 रुपये, 2700 रुपयाचा वायू एक माणूस निसर्गातून रोज फुकट घेतो. किती तासात? 24 तासात. मग एका माणसानं जर एक झाड जगवलं शेतीच्या बांधावर, तर त्या झाडांमधून मिळणारा जो ऑक्सिजन आहे, जो कार्बन डायऑक्साईड आहे, तो त्या पिकाला पोषक ठरेल. तुमचं काय मत आहे? पण झाड ठेवायचं नाही असं ठरवून टाकलंय आपण, झाड ठेवायचं नाही. आणि चौथं कारण झालं शेतीला, एक बांध राहिले नाही, शेणखत राहिले नाही, वारंवार त्या जमिनीत तेच पीक, आणि 4 शेतीला पाण्याचं नियोजन नाही. नाही नाही. आता यातल्या 70% लोकांनी गहू टाकले असतील. टाकले. आंबवणी दिलं ना तुम्ही, भरला ना गहू, फुल भरला का नुसतं वल्ल केलं? पाणी लावून लागणार गेला तुम्ही, तिकून आला तर दुसऱ्याचे कांदे भरून मोकळा झाला, ती आईला गहू फुटून गेला काय कांद्यात. त्या पिकाला तेवढ्या पाण्याची कॅपॅसिटी नाही ना, तुम्ही त्याला तेवढं देता का नाही? शेतकरी माणसं आहेत, मला एक सांगा, गाईला वासरू झाल्या झाल्या तुम्ही त्याला थोडा चीक पाजिता का चारी सड फुल पाजिता? का बरं? त्याला चारी सड फुल पाजा ना, परत गाईजवळ वासरू न्यायचा ताणच नाही, वासरू जागणारच नाही. त्या वासराची दूध पेण्याची कॅपॅसिटी नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही त्याला जास्त दूध देण्यात मजा नाही. उतरलेल्या गव्हाची तेवढं पाणी सहन करण्याची ताकदच नाही, तर तुम्ही त्याला तेवढं पाणी देण्याची काही उभं राहा ना, काय फरक पडला, उभं राहा ना, फक्त शेवटच्या टोकापर्यंत जाऊ द्या, जिरेपर्यंत भरतोय वाफा. हो, काही काही जुने शेतकरी तर इतके हुशार आहेत, घासाचा पूर्ण वाफा कधी भरत नाहीत. ते शेतकरी हुशार आहे, अर्ध्या वाफ्याजवळ उभा राहतो आणि अर्ध्या वाफ्यापाशी आला लगेच तो बाऱ्याकडे येतो. त्याला माहिती मी बाऱ्याकडे येईपर्यंत आणि तेवढ्या लागणाऱ्या वेळेपर्यंत पुढचा वाफा भरतो. त्यांचे घास 3-3 वर्ष टिकत्या. आणि